Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा मित्र तुझ्यासाठी काल पण, आज पण आणि उद्या पण अशी मैत्री जपणाऱ्या निष्ठावान आदरणीय बाबूभाऊ पाटील यांना विनंती करतो, आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. नव्या दमाचा शिलेदार हा रणात लढणार हाय, नव्या दमाचा शिले पाटे हा वाघच हाय, त्याचा नादच करायचा नाही, बाबू पाटे हा वाघच हाय.
दादा दादासाठी ठेवा ना, दादा आल्यावर आपल्याला घोषणा द्यायची. जय बस. आदरणीय महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, खर तर काल ज्यांच्या पुण्यस्मरण आम्ही सगळ्यांनी केलं ते शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, आज ज्यांच्यासाठी सांगता सभा आपण घेतोय ते माननीय आदरणीय सत्यशील दादा शेरकर. हे माननीय आदरणीय थोडं असं कानाला दादा मला पटत का सांगतो, दादा आमच्या सगळ्यांचा पहिला मित्र आहे, मग हे राजकारण आहे, बाकी सगळ्या गोष्टी. आणि खर तर मित्रासाठी दादानी जी मिठी मारली मला आयुष्यभर दादा स्मरणात राहील ही मिठी मार. आत्ताही अंगावर शहारा येतोय दादा. त्यावेळेचा प्रसंग मी सुद्धा आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि खरोखर आज ज्या कारणासाठी आपण हे इलेक्शन लढतोय किंवा इलेक्शन दर पंचवार्षिकला येत असतात, आणि आज ज्यांनी ज्यांनी आमदार म्हणून तर माजी झाले झाले ना, आज सांगतात विजनवर बोललो पाहिजे, विजनरी नेता, विजन सांगणारा नेता, पाणीदार आमदार. असं आपल्याला काय सांगता यायचं नाही हो, कारण पाच वर्ष केलंय काय विजनाचं, एखादं काम विजनरी सांगा तुम्ही, मग आम्हाला सांगा की तुम्ही पाच वर्षात काम केलं. विजन आम्ही मांडतो, विजन आम्ही दाखवतो. ही पूर्ववेश उभारत असताना त्यांचा बंधू म्हणतो ही वेश पूर्ण कशी होतो ती बघतो आम्ही. हे यांचं विजन आहे. हा, या असल्या विजनाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगता. अरे जे आमचं दैवत आहे. एक पत्रकार परिषद झाली दादा वेशीवर, त्याच्यावर आमदार म्हटले, माजी आमदार, की वेश काय आहे, राजकारणाचा अड्डा आहे का? हे सोयीस्कररित्या विसरले की ग्रामपंचायतच्या इलेक्शनला वेश होऊन जवळजवळ दीड वर्ष झालं होतं, यांनी तो मुद्दा काढला, बोले वेशीचा हिशोब द्या. तेव्हा तुम्हाला आठवलं नाही का का ही गाव आपली गावची वेश हा राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही. तुमच्या सोयीनुसार तुम्ही बोलायचं, तुमच्या सोयीनुसार तुम्ही वागायचं, आणि ह्या अशाच गोष्टी यांनी चार पाच वर्ष केले, त्यामुळे आजची परिस्थिती वळवून झाला. सांगायला काय नाही, बोलायला काय नाही, मग याचं हे काढ, त्याचं ते काढ. अरे तुम्ही काय केलं ते सांगा रे, बरोबर ना? तुमचं सांगा की, तुम्ही काम सांगा, सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही केलेलं काम सांगा. दादा पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायत जेव्हा ताब्यात आली ना, त्यावेळेस आम्ही नक्की टीका केली होती की आम्ही हे करून देऊ. माझ्या एकाही जाहीरनाम्यात, माझ्या एकाही सभेत या पाच वर्षाची जेव्हा ग्रामपंचायतची इलेक्शन झाली, सिंगल माझ्या पेजवर कोणावर टीका झाली दाखवा. मी पाच वर्ष कामं काय काय केली एवढंच मांडत होतो आणि समोरची माझ्या व्यक्तिगतरित्या पातळीवर टीका करत होतो. याचा अर्थ स्पष्ट आहे दादा, त्यांच्याकडे सांगायला काय नाही, यांनी पराभव आता स्वीकारलेला आहे, म्हणून तुमच्या व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करायला लागले. सांगायला भरपूर. नारायणगावच्या विकासामध्ये काम करत असताना तो छत्रपतींचा मावळा जो माझ्याकडून अर्धवट काम राहिले ना आपल्या ओझर फाट्यावर, या महाराजांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तिथं काम नाही करून द्यायचं, तो पुतळा उभा नाही राहिला पाहिजे. दोन तीन सहा महिने पुतळा एका बाजूला ठेवायला लागला.
परंतु आज तो पुतळा दिमागात तिथं उभा आहे. आपण सगळे नारायणगावकर मंडळी आपल्या हनुमान बाजू मंदिराच्या बाजूला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, जे गार्डन आपण सगळ्यांनी उभं केलं, तिथे एक जुनी वास्तू होती. अशोक मोहोळ साहेबांच्या खासदारकीच्या निधीतून आम्हाला ती जवळजवळ नव्वद पंच्याण्णव साली ती वास्तू आली असेल. आम्ही गार्डन करायचं म्हणून ते काढलं, ती वास्तू जीर्ण झालेली होती. आम्ही काय परवानगी घेतली नाही, म्हटलं एवढ्या वर्ष जुनी वास्तू आहे, परवानगी घ्यायची काही गरज वाटली नाही, कारण ती पडलेलीच होती. आम्ही ती पाडल्यावर महाशयांनी लगेच अधिकाऱ्यांना पाठवलं, पंचनामा करायला लावला आणि लगेच तिथं ग्रामपंचायतमध्ये आले, पंचनामा केला. दैवयोग कसा असतोय बघा, त्या वास्तूची नोंदच नव्हती. म्हणजे एक केस एक गुन्हा माझ्यावर कमी झाला. यांच्या काळात पाच सहा गुन्हे माझ्यावर झालेत, पण गुन्हे होत असताना हा ते तर राहिलंच सांगायचं. दोनशे रुपये झाला त्या दिवशी झाला ना. आता नवीन कोरोना काळामध्ये आपण वेशीचा हा कार्यक्रम घेतला. खर तर दोन तीन वेळा आपण हा कार्यक्रम पुढे ढकलला उद्घाटनाचा, पण हा कार्यक्रम घेत असताना पुन्हा कोरोनाचं काही रुग्णसंख्या वाढू लागली आणि काही नियम लावले. परंतु छत्रपतींची आपण तारीख घेतली होती, कार्यक्रम करणं भाग होतं. पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला जी माती आणायची होती शिवनेरीवरून, या महाराजांनी अख्खा पोलीस बंदोबस्त इथं पाठवला का ही रॅली झाली नाही पाहिजे, हा कार्यक्रम झाला नाही पाहिजे, असल्या यांच्या या वृत्ती आहे. हे तुम्हाला सांगायचं कारण एवढंच, छत्रपतींच्या कार्यक्रमाला जर एखादा माणूस विरोध करू शकतो तर त्याची नीतिमत्ता काय असते, मला वाटतं हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा व्यक्तिमत्वाला मला वाटतं आपण सगळ्यांनी त्या सभेतच केलेलं आहे. परंतु सर्वसामान्य लोकांना सुद्धा सांगा, हे व्यक्तिमत्व पुन्हा आपल्याला त्या आमदार पदावर गेलेलं नाही पाहिजे. एक नाही अनेक असे किस्से आहेत, अनेक उदाहरणं तुम्हाला देता येईल की या चार पाच वर्षामध्ये काम करत असताना खर तर सार्वजनिक हित म्हटल्यावर ठीक आहे, तुमचं नाव होत नसेल, सन्मान होत नसेल, मला मान्य आहे, आमच्याकडून कदाचित राहते असेल, तुम्ही आमदार आहात. परंतु दादा गॅस शवदाहिनीचा प्रोजेक्ट उभा केला, उद्घाटनाला आमदार म्हणून यांना बोलवलं, यांनी तिथं दहा लाख रुपये जाहीर केले. दहा लाख रुपयातले दहा रुपये सुद्धा निधी म्हणून तिथं त्या स्मशानभूमी परिसर सुधारणेला यांना देता नाही आले. यांनी फक्त घोषणा करायच्या, यांनी फक्त सांगायचं, यांनी फक्त दाखवायचं. असली यांची ही कामं आणि असली यांची परिस्थिती आज आवडतो.
खर तर आज विनंती आपल्याला सगळ्यांना एवढीच असणार आहे की ज्या व्यक्तिमत्वाने आपल्याला आजपर्यंत शिवजयंती सारख्या कार्यक्रमाला सातत्याने मदत केली, ज्या व्यक्तिमत्वाने कधी त्याचं नाव व्हावं म्हणून कधीही आमच्यासाठी मला सांगितलं नाही की माझा बोर्ड तू लावला पाहिजे, अनेक कामं सत्यशील दादाच्या रूपाने या नारायणगावच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी मी करण्याचा प्रयत्न केला. असं व्यक्तिमत्व आज आपल्यासाठी आमदार म्हणून. दादा एक गोष्ट सांगतो, हा मी तेच सांगतो ना आता, नामदार साहेबांचं आगमन आपल्या इथं होत. आजच्या सांगता सभा, सॉरी विजयी सभा, विजयी सभेच्या माध्यमातून माननीय नामदार साहेब कृषी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांचं नारायणगाव नगरीमध्ये मी स्वागत करतो. हा आपण कुठं होतो? नाही नाही, शवदाहिनी झाली, दहा लाख रुपये तर दिले, दहा रुपये बी नाही दिले, त्यांना सवय. हा आमदार दादा प्रत्येक सभा असेल, कार्यक्रम असेल, जिथं मी उपस्थित असेल तिथं कायम मला म्हणतात आमदार बाबूभाऊ पाटील. परंतु दादा या सर्वांच्या साक्षीने तुम्हाला आज सांगतो, आम्ही तुम्हालाच आमदार करणार आहोत दादा. या पंचवार्षिकला आपल्या या सगळ्यांच्या साक्षीने दादांना प्रचंड मताने आपण विजयी करू. मला वाटतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून खर तर एखादं काम कमी झालं चालेल दादा, परंतु आम्हाला त्रास झाला नाही पाहिजे. हे आम्ही पाच वर्ष जे भोगलं, अर्थात भोगायला काय सवय दादा, पंधरा वीस वर्ष संघर्ष करतोय, अजून पाच वर्ष, पण दादा तुम्ही आल्यानंतर आमचा जरा सुखाचा दिवस येते. आणि सुखाचा दिवस आमचे येण्यापेक्षा ही सगळं जे करायचंय दादा, हे सर्वसामान्य जनतेसाठी करायचंय, सर्वसामान्य लोकांसाठी करायचंय, सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी करायचंय. कारण ज्यांच्यामुळे आज नारायणगाव, मला वाटतं एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झाली शिवसेना, आजही नारायणगावच्या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचाच भगवा आहे आणि तो कायम राहणार. अर्थात शिवसेना कोणती? ज्या माणसाने शिवसेना स्थापन केली त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे जे त्यांचे सपुत्र आहेत, ही त्यांचीच शिवसेना आहे आणि त्यांच्या शिवसेनेचा भगवा हा इथं कायमस्वरूपी फडकत राहणार आहे. आता ह्याच बरोबर खर तर आपल्या शिवनेरीवर सुद्धा फडकवायचा आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, खरं तर अधिकच्या वरती अजून बोलण्यासारखं खूप आहे. पाच वर्षात बारीक बारीक सारीक सारीक गोष्टींचं इतकं सारं आहे. तुम्ही म्हणाल, कारण काय होते नाना नेते, सर्वसामान्य लोकांना या इथपर्यंत माहिती नसते. या सभेच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या गोष्टींमधूनच कळत असते. मी विनंती करतो की आपल्याला सुशासन पाहिजे असेल, आपल्याला खरं तर एक चांगला संगतीचा मित्र पाहिजे असेल तर निश्चित स्वरूपात सत्यशील दादाला आपल्याला विजयी केलं पाहिजे. दोन नंबरचं बटन आहे. दोन नंबर म्हणजे मला वाटतं नेत्यांनी सांगितलंय विक्टरी, विजय, आणि तो आपण मिळवणारच आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना इथं आल्याबद्दल, इथे एवढ्या मोठ्या संख्येचा प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो.